सोडलं बघा घर. लय त्यांची इच्छा होती का नाही, त्यांची इच्छा पूर्ण केली आज. सारखं मला म्हणायचं लापाटावणी माझ्या घरात थांबती, निघून जाय नाही, तू आड कुठं तर घेऊन जाय नाही, माझ्या घरातनं बाहेर पड नाही. पडली आज घरातनं बाहेर. कुठपर्यंत ऐकू त्यांचं तर, कुठपर्यंत? खायचं तसंच, बोललं तरी लापाटावणी करायचं तसंच. आज नाही तर उद्या उद्या शाना होत्याला म्हणलं, पण ते डोक्यात घेणार ना. त्यांना माझी अडचण लय होत होती. मी कधी निघून जाते या कधी नाही, लय वाट बघत होत. त्यांच्या मनात का आहे ते पण माहीत नाही मला. तू निघून गेल्यानंतर ना तुला कळण म्हणलं होतं मी काय करल काय नाही. काय करा, दुसरं का लगीन कर ना, काय करायचं आहे मला, दुसरं का लगीन कर ना. पण आज आज जात आहे, पण परत मला हुडकायचं नाही, कुठं हाय काय काय सुद्धा विचारायचं नाही. केलं जोपर्यंत सण होत होतं तोपर्यंत मी आपण केलं. होय ना, आता आपल्याला ती सोसच नाही, त्यांचं बोललेलं ऐकू वाटत नाही. ती दारू पिऊन यायचं, ती धिंगाणा करायचा, ती सांडलवंड करायची, काय तोंडाला येईल ती बोलायचं, कुठपर्यंत ऐकून घ्यायचं आहे? मी पण माणूसच आहे की. हा, तुझी आईबाप आली नाही ती जाहीत न निघित न. आता गेल्यावर तर विचारणार नाही तर ना कुठे गेली काय झालं. त्यांच्या जे मनात होतं ते केलं ना, इच्छा पूर्ण केली त्यांची. पण त्यांनी आता माझा भाग घ्यायचा नाही. कुठं हाय काय काय सुद्धा विचारायचं नाही मला. मी हाय का नाही हे सुद्धा बघायचं नाही आता. त्यांना काय वाटत होतं कुणाष्ट, कशाचा विचार एवढा मोठा करत होतं काय माहिती, की डायरेक्ट निघून जायना म्हणून शिना काय त्यांना जे करू वाटेल ती करायचं. एखाद्याला त्रास देणं पण लय पण चांगलं नसतं. ऐकून घेतंय, सण करतंय म्हणून आपण काय पण बोलायचं. भरेन माझं पोट, कसं पण भरीन मी, कसं पण पोट भरीन मी, पोटाची काळजी नाही मला. फक्त काळजी माझ्या लेकरांची आहे मला. फक्त लेकरं चांगली सांभाळली मला कशा सुद्धा टेन्शन नाही. पोरं तेवढी चांगली सांभाळावं. खेळ लावला नुसता खेळ. आण पाणी केलेलं खाऊ देत्यात का नीटनीटकं नीटनीटकं राहून द्या बोलायचं, पण ती थांबू देना तर त्याचं पण काही नाही. पण ते काय पण करायला लागलं व पिऊन येऊन तर मला ते बघू वाटेना. आजपर्यंत त्या माणसानं कधी बाटली हातात धरली नव्हती. ती माणूस जर पिऊन येत असेल तर काय करायचं आहे राहून मग, काय करायचं आहे राहून तिथं? तुझ्या पायात मी हे वाटेला गेलो म्हणत्यात, तुझ्या पाय माझं वाटोळं झालं. मग सांगा त्या घरात काय म्हणून राहू मी? त्यांच्यामुळं जर माझ्यामुळं जर त्यांचं वाटोळं होत असलं तर काय राहायचं आहे तिथं? नाही थांबायचं तिथं. म्हणून शिना मी विचार केला, म्हणलं आपण जाऊयाच.
वाईट वाटायला लागले हो. लेकरं आहे ती. लय लय विचार केला, त्यांच्या संग वाद पण घातला, भांडली त्यांना, बघितलं भांडून काय होतंय, चांगलं बोलून बघितलं वाईट, पण ती सोडणार तर त्यांना जी पाहिजे आहे ती करणार आहे ती. तुझ्या वाचून माझं काय तटत नाही, माझ्या लेकरांचं पण तटत नाही. ज्या वेळेस घरात माणूस नसलं की कळतं काय कसं करायचं कसं नाही, आपण काय बोललो होतो काय नाही, आपल्याकडं काय चुकलं कळल ना. ज्या वेळेस पश्चाताप होतो ना त्यावेळेस लय वेळ झालेला असतो, हाताबाहेर वेळ गेलेली असती निघून शिना, तवा हातात कायच उरलेलं नसतं. लेकरं आहे ती म्हणून शिना मी पण घोटलं की, पण किती घोटायचं किती. हा माझं घर सोडना, माझं घर सोडना, असा काय बंगला आहे की सोडना आहे त्यांचा, असा काय बंगला आहे त्यांचा की मी सोडना आहे. आज कुणची बायको निघून जा म्हणल्यावर जाते सांगा तुम्ही. राग वैताग आलं 4 दिवस माहेरला जाईल, परत अजून तिला तिथंच यायचं आहे. म्हणून शिना मी गप्प बसायची, असू दोडा असू दोडा आजचा उद्या नीट होईल. पण ती मला काय म्हणते ती ना, तसं ती एक धब्बाच लागला नावाचा लापाट. म्हणून शिना निर्णय घेतला बा, लय विचार केला, जायचंच म्हणलं, आज जाणार. तुम्ही म्हणतात चाल इथं हे कुठं हाय काय, मामापाशी आता आली इथं, मामाला सांगावं म्हणलं, मामांना पण सांगितलं, पण मामा एक शब्द सुद्धा बोललं नाही तर, जा पण म्हणलं नाही तर थांब पण म्हणलं नाही तर. म्हणून शिना काय करू काय नाही थांबली अजून पण. ज्यावेळेस मामा जा म्हणतेला त्यावेळेस जाणार आहे निघून शिना. पण विचार पडलाय आता कुठं जाव, काय करू, कुणाच्या आसऱ्याला थांबू. घर सोडणं म्हणजे एवढं सोपं गोष्ट नाही. रागाच्या झिटीत माणूस बोलतं, पण एवढी सोपी गोष्ट नाही घर सोडणं म्हणजे, लय अवघड आहे. आणि एका बायला तर लय अवघड आहे. काय व्हायच ते होऊ द्या, एकदा आर तर पार ठरवलंय ना ते करायचंच. ज्यावेळेस स्वतःहून त्यांनी येत्यालं त्यावेळेसच घरी यायचं, तोपर्यंत घरी यायचं नाही, घरी यायचं नाही तोपर्यंत. बघायचं आहे आता कुणाच्यात किती दम आहे ते, त्यांना काय वाटतंय. मी असं अडाणी असली म्हणून काय झालं, माझं पोट मी भरू शकणार नाही, रोजगार करून भरा येईल, त्याला काय असतंय. आईबापाच्यात जायला वाटतंय त्यांना. मी सांगणार नाही मी कुठं जाते कुठं नाही, अजिबात सांगणार नाही त्यांना, सांगणार नाही. फक्त लेकरासनी सांगून जाणार आहे माझ्या.
लेकरासनी सांगून जाणार आहे. ह्या नवऱ्यामुळं माझ्या लेकरांची परवड उठली नसती. त्यांच्यामुळं त्यांना किती त्रास होत असेल त्यांना सुद्धा माहीत नाही. धुणं धुवायला, भांडी घासायला बाय आणतो. मला बघायचं आहे ती बाय कोण येते या, कोण धुतंय कोण नाही. मला तर कळेल ना मी नेमकं घर सोडल्यावर घरात कोण येतंय कोण नाही, ती कळायला पाहिजे का नाही आपल्याला. आपण उगाचच बसलो या जाय नाही, ती रोज तसा धिंगाणा करायचं, मग कळायचं कसं नेमकं काय कशामुळं काय होतंय. त्यामुळं मला घरात सोडावं लागणार आहे, म्हणून मी सोडलंय घर. जरी माझं काय चुकलं असलं तरी चुकलं, पण कसं आहे काय तर खरं बाहेर काढायला काय का होईना करावं लागतं. त्यामुळं मला हे खरं काढायचं आहे बाहेर, बघायचं आहे मला काय निघतंय काय नाही. ह्यांचं कोण धुणं भांडी स्वयंपाक कोण करतंय बघू, धारा काढते ती का, वैरण आणते ती का, ह्यांना भाकर तुकडा करून घालते ती का, घरात किती काम कळतंय, चट कळतंय घर सोडल्यावर. कळू द्या जरा. ज्योतीला जाताना सांगून जाणार आहे, पोरांना तेवढं चांगलं ध्यान देऊन सांभाळ. ज्योती आहे त्यामुळं मला कशाचं टेन्शन नाही. फक्त ह्या माणसाला तेवढं भाकर तुकडा करून घालू नको म्हणून ही सांगून जाणार आहे. अजिबात ह्या माणसाला एक भाकर सुद्धा देऊ नको म्हणणार आहे. असा उपाशी मार, अक्कल लवकर ताळ्यावर आली पाहिजे. जेवढा मला त्रास दिलाय ना तेवढं भरून निघलं पाहिजे, एवढं तिला जाताना सांगणार आहे.